संपूर्ण पद्मशाली समाजाचा एकमेव आंतरराष्ट्रीय पुरोहित म्हणून ओळखले जाणारे श्रीनिवास जिल्ला पंतुलू यांनी अत्यंत लहान वयातच धार्मिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले आहे. वयाच्या अवघ्या सोळा ते अठरा वर्षांच्या दरम्यान त्यांनी साऊथ आफ्रिका येथील मोनोरिया देशात गीता मंदिरात दोन वर्ष हिंदू धर्म प्रसार व पौरोहित्य सेवेचे कार्य केले. या काळात त्यांनी तीनशे पंच्याऐंशी नागरिकांना हिंदू धर्माची दीक्षा देऊन समाजात मोठे योगदान दिले. धर्मप्रसाराबरोबरच श्रीनिवास यांनी दशमाविद्या, यंत्रतंत्र, मंत्र, पौरोहित्य, धर्मशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांचा सखोल अभ्यास करून वयाच्या अठराव्या वर्षीच या सर्व विद्यांमध्ये प्रावीण्य संपादन केले. त्यामुळे ते धर्मशास्त्र आणि अध्यात्म क्षेत्रातील तरुण तेजस्वी व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. जिल्हा पंतुलू परिवाराचा हा पाचव्या पिढीचा वारसा असून अखिल भारत पद्मशाली पुरोहित संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष वेणुगोपाल जिल्हा पंतुलू यांचे सुपुत्र आहेत. सोलापुरात त्यांच्या आगमनानंतर विविध सामाजिक संघटनांच्या वतीने त्यांचा भव्य स्वागत आणि सत्कार करण्यात आला. या स्वागत सोहळ्यात संभाजी आरमारतर्फे संस्थापक श्रीकांत बापू डांगे, शिवाजी वाघमोडे, सोलापूर अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचे संजय साळुंखे, पद्मशाली समाजाचे शिवराज दासी, सूर्यकांत जिंदम, अमर एक्कलदेवी, राज कांबळे, अविनाश बालयोगी, मोची समाजाचे मोहन जंगम, निलगार समाजाचे कालिदास काळपगार, अरविंद जिल्हा, गिरोपा गणपा यांनी सहभाग घेत वाजंत्रीसह भव्य स्वागत केले. अटकेपार धर्माचा झेंडा फडकवल्याबद्दल जिल्हा पंतुलू परिवाराचे सर्वत्र कौतुक आणि अभिनंदन होत आहे. त्यांच्या या कार्यामुळे केवळ पद्मशाली समाजच नव्हे तर संपूर्ण हिंदू समाजाचा अभिमान वाढला आहे.
नमस्कार. मी आल्यानंतर मला सर्वांनी स्वागत आणि शुभेच्छा, अभिनंदन दिल्याबद्दल मी सर्व माझ्या मित्रबंधूंना आणि काका वडिलांच्या समान असलेल्या सर्वांना अभिनंदन देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
तिथे काय करत होता तुम्ही म्हणजे?
पूजा अर्चा व हिंदू धर्माची जागृती हे करत होते.
प्रसार. आज सोलापुरातील जिल्हा पंतुलू परिवारातील पाचवे वंशज, पाचवी पिढी असलेल्या वेदमूर्ती श्रीनिवास जिल्हा यांनी काशी विद्यापीठ येथे विद्या शिकून त्यानंतर नाणेज येथील रत्नागिरी धाम येथील रा जगद्गुरू रामानंदाचार्य पीठ येथे शिक्षण घेऊन तो सोलापुरात आल्यानंतर त्याची नियुक्ती झाली. त्या नियुक्तीची पदाची दोन वर्षाची सेवा कार्यरत करून तो आज पुनश्च मातृभूमी कर्मभूमी असलेल्या सोलापूर या ठिकाणी आलेला आहे. पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याच्या त्रिलोकी झेंडा या उक्तीने तो जिल्हा परिवाराचा माझा पुत्र म्हणून त्रिलोकी झेंडा मिरवून अटकेपार झेंडा त्यांनी फडकवून आलेला आहे. त्यानिमित्त आज त्याचा स्वागत सोहळा संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत बापू डांगे, श्रीयुत तात्या वाघमोडे तसेच संजयजी साळुंके यांनी या ठिकाणी स्वागत समारंभ माझ्या स्वगृही करण्यात आलेला आहे त्यांचा.
आज अ, आमचे मार्गदर्शक गुरु पंडित वेणुगोपाल जिल्ला पंतलू यांचे चिरंजीव पंडित श्रीनिवास जिल्ला पंतलू यांनी दोन वर्ष साऊथ आफ्रिकेमध्ये हिंदू धर्माची पताका फडकवत ठेवण्यासाठी, हिंदू धर्माची महती याचा प्रचार प्रसार करण्यासाठी दोन वर्षाची सेवा बजावून आज ते सोलापूरमध्ये परत आलेले आहेत. ही सगळ्या सोलापूरवासियांसाठी, हिंदू धर्मियांसाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की साता समुद्रापलीकडे जाऊन आपल्या धर्माची महती आणि धर्मप्रसाराचं महान कार्य त्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचं मनस्वी अभिनंदन करतो आणि सगळ्या मित्रपरिवाराच्या वतीनं, संभाजी आर्माच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत समारंभ केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अशाच पद्धतीने धर्माची सेवा त्यांच्या हातून घडत राहो अशा ही जगदंबेचरणी प्रार्थना करतो.